सन्माननीय महापौर साहेब, सन्माननीय उपमहापौर साहेब, सन्माननीय सर्व सदस्य साहेब, पहिले म्हणजे आज जे आपली स्मार्ट सिटीमध्ये एक नंबर येणार होता आणि त्याच्यासाठी माननीय आयुक्त साहेब संजय देसाई साहेब आणि आमचे आमदार मंदाताई म्हात्रे, विजय चौगुले साहेब, विरोधी पक्षनेता, सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी जे आज एवढे प्रयत्न केले, त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आज सर्व अधिकारी, नवी मुंबईची जनता, आयुक्त यांनी तळमळीने प्रयत्न करून आज ते बावन्न गुण मिळवले आहेत. आणि जर महासभेने ठराव फेटाळला नसता त्या दिवशी बहुमताच्या जोरावर, आम्ही सांगितलं होतं वोटिंग करायला लावा, तर आज असं आपला अपमान झाला नसता आणि अख्ख्या देशात आपलं नाव लौकिक झालं असतं. अख्ख्या देशाने आज बघितलं असतं नवी मुंबई सर्वात एक नंबरला सिलेक्ट झाली आणि त्याचं सर्वात जास्ती श्रेय ह्यांनाच गेलं असतं, महापौरांना गेलं असतं, आमचे सर्व इथे जे बसले आहेत सहकारी त्यांना गेलं असतं, आयुक्तांना गेलं असतं. पण बघा, नुसतं डोक्यात घुसलं नाही करायचं मग नाहीच करायचं, काय झालं तरी नाही करायचं, एकदा नाही निघालं तोंडात ना, ही जी प्रवृत्ती आहे, ही जी वृत्ती आहे, आज त्याचा परिणाम असा झाला आहे की आज आपली सर्वीकडे नामुष्की झाली. आपण एक नंबरला असून लास्ट नंबरला गेलो. किती प्रयत्न केले होते आयुक्त साहेबांनी आणि अख्खी जनता सहभाग झाली होती, चार लाख लोक सहभागी झाले होती. डायरेक्ट त्यांचा अपमान नाही करायचा. आणि आता पण तसेच बोलतात, आम्ही पुन्हा फेटाळणार. साहेब, आज मी एक पिता आहे, माझी दोन्ही मुलं या नवी मुंबई शहरामध्ये शिकतात.
महापौर महोदय, महापौर महोदय, महापौर महोदय, या- आमच्या मनातलं ह्यांना माहिती पडलं काय?
म्हणा तुम्हाला त्यांच्या
भेटायला याचं
फेटाळला ना तुम्ही,
म्हणलं तुम्हाला
यांना काय ब- बोलायचं काय नाही, यांना विचार काय मांडायचं ते
नाव कुठे घेतला यांचा?
तुम्हाला कसं माहिती पडलं?
मांडू दे ना, तुम्ही मांडू द्या ना.
तो बोलतोय तर तुम्हाला काय माहिती पडलं? तुम्हाला माहिती काय पडलं?
नाही ना, नाही भेटायचं तर काय करायचं ते ठरवू ना आम्ही.
सन्मान्य सन्मान्य पाटकर साहेब,
त्यांना का बसवा, बरोबर,
बहुमत आमचं आहे, आम्ही ठरवू
सन्मान्य पाटकर साहेब,
त्यांना का बसवा, त्यांनी फेटाळलेला ठराव, त्यांना का बसवा
काय करायचं ते. तुम्ही बोलायची गरज. अरे हो ना, शिवाजी चौकामध्ये दिले ना, केलं ना, नंतर कसे चूप बसले, बंद करायची घोषणा दिली, झालं ना बंद.
पण गेले ना, ओ केलं ना, भोगतोय ना पेपरमध्ये, कशाला
आ- माननीय
हा,
आता बोलायला लावता?
प्रवक्ते राऊत साहेबांनी सामन्यामध्ये आल्यावर
सन्मान्य पाटकर साहेब, आपण विषयाला धरून बोला.
तुमचे
बसा बसा.
जडी चूप गत्तीगुल झाली त्यावेळी आम्ही नवी मुंबई बंद करू आणि ह्या घोषणा केल्या, परंतु सामन्याच्या
सन्मान्य सभागृह नेते साहेब,
साहेब, त्यांना बसवा
मुखपृष्ठामध्ये आल्यावर शिडी चूप बत्ती गुल आणि आता त्यांना तोंड फुटलंय.
सन्मान्य
प्रमोशन घ्या.
आता फक्त कंटाळा आलाय.
साहेब, एवढा कशाला
हा, आता कंटाळा आला का? शिवाजी चौकात दिवस घालवला. अरे लोकांची दिशाभूल कोण करतो हे बघा अगोदर.
सन्मान्य पाटकर साहेब, आपण
साहेब, ते बोलता, तुम्ही मला कशाला बोलता?
आपलं म्हणणं मांडा.
त्यांना बोला ना,
आपल्याला या ठिकाणी जाहीर भाषण करायला नाही, आपलं म्हणणं मांडायला वेळ दिलेली आहे. आपलं म्हणणं मांडा, आपली भूमिका मांडा.
बोलले ते बोलले,
बोला बोला बोला.
मी माझं बोलत होतो. साहेब, एखाद्या एकदम ओल्ड सिटीकडे जाताना एखाद्या एकदम गचाळ ठिकाणी जाताना तुम्हाला काय दृश्य दिसतंय माहित आहे? रस्त्याच्या बाजूला उलटे बकरे टांगलेले आहेत, उलट्या कोंबड्या टांगलेल्या आहेत, रस्त्यावरती व्हिडिओ पार्लर चालू आहे, बाजूबाजूला पान टपऱ्या लागल्या आहेत, लोक इथे तिथे फिरतात आहेत, थुकतात आहे. हे दृश्य तुम्हाला शिरवण्या गावात आणि बोनकोडे गावात दिसणार.
होत आहे या प्रस्तावाविषयी का वेळ घालवताय तुम्ही?
तुम्ही तिथे जाताना बघा, आज हे लोक जिकडे राहतात तीच चांगली स्थिती करू शकले नाहीत आणि स्मार्ट सिटीला विरोध केलाय.
वेळ घालवताय का? काय
हे
तुम्ही तुम्ही तुमचं म्हणणं मांडा ना,
माझंच म्हणणं मांडतोय, मी कुठे त्यांचं म्हणणं मांडतोय?
बोला.
साहेब बघितलं कशी हालत असते. आज एवढी वर्ष इकडे राहिले, ऍब्सोल्यूट सत्ता भोगली, एवढी वर्ष इकडे राहिले, ऍब्सोल्यूट सत्ता भोगली, सर्व पद आपल्याकडे, तरी गाव सुधरू शकलेले नाहीत अजून, आणि स्मार्ट सिटीला विरोध. साहेब साहेब हे बघा, हे डिस्टर्ब करतात. साहेब हे बघा काय, साहेब हे बघा, मी शिरवण्याचं पण बोललो, शिरवण्याचं पण बोललो. साहेब हे बघा, हे बघा, तुम्ही ठराव मांडून घ्यायला पाहिजे होतं ना, उपसूचना मांडून फेटाळला कशाला? साहेब हा बघा एकोणतीस तारखेचा पेपर आहे.
कलाटणी देण्याचा प्रयत्न आहे. या विषय काय मांडलेला आहे त्या विषयाच्या अनुषंगानं बोला.
अरे स्मार्ट सिटीचाच विषय चालू आहे,
त्या ठिकाणी यांच्या आतडी बाहेर निघालेली आहे, त्याच्यामुळे ह्यांना हे
स्मार्ट सिटीचाच बोलतोय.
स्मार्ट सिटीचा विषय बोलायला पाहिजे, बोनकोडा विषय कशाला बोलतो हा?
करतील ते फक्त करायचं आहे. चालेल ना, इथं फायदा घ्यायचा, तिकडे उड्या मारायच्या, तिकडे सत्ता हे करायची,
बोनकोड्याचा काय विषय यामध्ये?
बोला.
एवढाच फक्त धंदा.
रोज तिथं उलट्या बकऱ्या टाकलेल्या आहेत.
कुठं वांगा घ्यायचा, कुठं काय करायचं, हे एवढंच फक्त, एवढंच फक्त हे पेपर दाखवायचं. आणि आता सामना सुद्धा पेपर आम्ही आणला असता इथं.
पडलेला
सन्मान्य पाटकरजी
आणि असे शब्द पाठीमागे घ्या.
साहेब, हे वारंवार होत चाललंय.
बोनकोड्या गावाविषयी जे काय यांनी म्हटलेलं आहे ते यांनी पाठीमागे
विषय कुठला, दिशा कुठली, बोलतात काय?
बसा, सदस्य बसा, बसा, बसा,
तरच बोलायला देणार नाही. बोनकोड्याविषयी जे यांनी शब्द, बोनकोड्याविषयी जे
साहेब, बसा. साहेब इथं साहेबांकडनं आणि धडा
अगोदर पण असं झालं
बसा मुनावरजी बसा, बसा, बसा.
इथं यांचा वाट बघा.
महापौर साहेब, तुम्ही आम्हाला विषयांतर केल्यावरती बोलून देत नाही.
अहो तुमची परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत मी
मग आता हे हे काय चाललंय? यांना बंद करायचं. विषयावरती बोलायला सांगा.
जोपर्यंत परिस्थिती सुधारणार नाही मी बोलणार.
बोलण्यासारखं काय नाही यांच्याकडं, बोलण्यासारखं काय नाही, सगळं बोलून झालंय.
मी साहेब मी बोलणार जोपर्यंत परिस्थिती सुधारणार नाही
सन्मान्य बोला, बोला, बोला,
बोनकोड्याविषयी कशाला बोलायचा? बोनकोड्याचा मुद्दा काय? स्मार्ट सिटी हा मुद्दा पूर्ण नवी, संपूर्ण नवी मुंबईसाठी आहे, फक्त बोनकोड्यासाठी नाही.
बोलणार. मी कुठे यांचं ऐकतोय साहेब? हा बघा,
बकऱ्या टांगलेल्या आहेत, बकऱ्याचा मांस खायला आहे तो तिकडे.
बसा, बसा, बसा मुनावरजी बसा, मुनावरजी बसा, बसा.
नेहमी नेहमी याच्या अगोदर पण यांनी आंदलकरांनी सांगितलं चाळीस करोडची शाळा बांधलेली आहे, त्या तिकडे काय राहतच नाही का लोक?
अरे तुम्ही खाली बसा, बसा. विषय विषयांतर करू नका, विषयांतर करू नका प्लीज.
नाही साहेब, चुकीचं ना, पण त्यांनी चाळीस करोडची शाळा बांधली तुमच्या.
मुनावरजी, विषयांतर करू नका.
नाही नाही, बोनपटत गरीब लोक राहत नाहीत.
आम्ही पाच
माघार घे म्हणा, माघार घे. अरे पहिला का
सन्मान्य किशोरजी, आपल्याला बोलायचं आहे का? आणि नाही, आपल्याला या ठिकाणी शिवाजी चौकातलं जाहीर भाषण करायला वेळ दिलेला नाही. आपली भूमिका मांडायला, या संदर्भातली भूमिका आपण मांडा. विषयाच्या संदर्भातली आपली भूमिका. हा, बोला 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 बोला. बसा इथापेजी, बसा, आपण बसा.
सन्मान्य आयुक्त साहेब, हा बघा मुंबई मिररला एकोणतीस तारखेला डिसेंबरच्या फ्रंट पेजला काय आलाय, काय नवी मुंबई ही मूर्ख सिटी आहे आणि त्यांनी स्मार्ट सिटी बनण्याचा विचार पण करू नये. अख्खा विश्लेषण दिलाय, तुम्ही विचार पण करू नका सांगितलं, कसली स्वप्न बघता. आणि त्यात काय काय दिलाय, काय पहिले इथली झोपडपट्टीला तुम्हाला सुधारायला पाहिजे. दुसरं दिलाय तिथे क्वाऱ्या क्वाऱ्या बनवून सर्वीकडे धूळ धूळ पसरवली आहे. तिसरं दिलाय रस्ता रस्त्यावर ट्रॅफिक आहे, अख्ख्या रस्त्याला ट्रॅफिक आहेत, सिग्नल आहेत. चौथा दिलाय <clears throat> अख्खे रस्ते हॉकरनी व्यापलेले आहेत, पहिले तेवढं नीट करा आणि मग स्मार्ट सिटीचा विषय करा, असं फ्रंट पेजला दिलाय. तुमची लायकी पण नाही असं दिलाय, पहिले हे काढा.
स्मार्ट सिटीचा पहिला अभ्यास कर.
आता काय
अहो बोलू द्या सन्मान्य इथापेजी, बोला बोला
साहेब, मला बोलू द्या, मी माझं म्हणणं मांडेल.
बोला बोला
साहेब, साहेब स्मार्ट सिटीचा
एफएसआय म्हणजे स्मार्ट सिटी नाही किशोर पाटकर.
बोला.
साहेब
झालं का बोलून झालं?
नाही
बोला ना मग.
साहेब, मला सांगा, आपल्याला <clears throat> हे सर्व इथनं हटवून ही सिटी क्लीन करायची होती, इकडं हे सर्व समस्या सॉल्व्ह करायच्या होत्या, म्हणून त्या स्मार्ट सिटी मार्फत आपल्याकडे आपण तो प्रस्ताव आणला होता. म्हणजे अशी स्मार्ट सिटी ना करता येणार अशीच ठेवायची आहे, याचा यांना असं म्हणणं आहे का का आपल्याला ही सिटी अशीच ठेवायची आहे जशी आहे तशी? आता मला सांगा, आपली महानगरपालिका, मी प्रश्न विचारला महानगरपालिकेवर किती कोटीचं कर्ज आहे, तर ते कर्ज जवळजवळ कॉन्ट्रॅक्टर लोकांना द्यायच्यात पाचशे कोटी रुपये लिहिलं आहे. आपल्याकडे पन्नास कोटीचे पण वांदे आहेत, आपलं घर चालत नाही नीट, आपल्याला कुठलं तरी फंड्स पाहिजेत ही नवी मुंबई महानगरपालिका चालायला.
पॉईंट ऑफ ऑर्डर महापौर साहेब, पॉईंट ऑफ ऑर्डर. यांच्या बोलण्याचा खुलासा करावा आयुक्त साहेब. हे सांगतात ना आपल्याकडे तिजोरीत पैसे नाही, काही नाही, बोलावं.
हे करू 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 करणार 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 आपण.
दाखवा, आरोप आहे आपल्यावर.
काही बोलतील, कसं सहन करणार? काही बोलतील, नेहमी फंड नेहमी याच्यात तिजोरी.
हे कसे काय, हे आपली आबरू टाकली जाते, हे कसे काय ऐकणार?
अहो आपण बसा ना, त्यांना बोलू द्या, ते सविस्तर विश्लेषण होईल.
नाही नाही, कसं बोलू द्या महापौर साहेब, कसं बोलू द्या, कसं बोलू द्या?
आपण बसा.
तो आपल्याकडे पन्नास कोटी नाहीये.
सुरज पाटील साहेब, आपण बसा, आपण बसा, बसा, बसा
पॉइंट ऑफ ऑर्डर घेतलेली आहे,
तुम्ही पॉईंट ऑफ ऑर्डरचा
आपण.
पॉइंट ऑफ ऑर्डर घेतलेली आहे महापौर साहेब, त्यांनी त्याला बोलूया.
खुलासा करा आधी. महापौर साहेब, आयुक्तांनी ते बोलतायत ना आपल्याकडे पन्नास कोटीची पण ऐपत नाहीये.
अहो आपण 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 बसा, आपण बसा.
आयुक्त साहेब सांगावं, आपली ऐपत सांगावी त्यांना.
ते ते देखील या ठिकाणी या महापालिकेचे विश्वस्त आहेत, त्यांना आपल्या संस्थेबद्दल संस्थेबद्दल माहिती असली पाहिजे.
साहेब त्यांना विषयावरती बोलायला सांगा ना, मग गाव सोडून तालुक्यात काय जातात? विषयावरती बोलायला सांगा त्यांना.
बोला बोला बोला
साहेब, ह्या बाबतीत मी रायटिंग मध्ये प्रश्न विचारला, मला रायटिंग मध्ये उत्तर दिलंय.
बोला.
ह्याच्यातच आहे बघा, ह्या प्रस्तावात.
साहेब, तुम्ही सन्मान्य पाटकर साहेब,
पन्नास कोटी विचारलं, किती कोटीचं कर्ज घ्यायचं, पाचशे कोटी घ्यायला याच्यात बोलले कॉन्ट्रॅक्टरला.
आम्ही आपल्याला मी आपल्याला सांगतो, आपली ह्या ठरावाच्या संदर्भातली भूमिका, मला मोठं राजकीय भाषण नकोय. आपल्याला जे भाषण करायचं होतं आपण शिवाजी चौकात केलेलं आहे, त्यामुळे सभागृहातलं भाषण आपले काय भूमिका आहे या संदर्भात टू the point आपण या ठिकाणी बोलावं, आपल्याला विनंती करतो, अन्यथा आपल्याला बसवण्यात येईल. बोला.
साहेब, आता हा जो आपण प्रस्ताव आणलेला आहे, ह्या प्रस्तावामुळे जर आपण हा प्रस्ताव पास केला तर महानगरपालिकेचं किंवा कोणत्या नगरसेवकाचं नुकसान कसं होणार आहे, ज्याच्यासाठी हा एवढा विरोध चालला आहे, कोणीतरी आम्हाला एक्सप्लेन करायला पाहिजे ना. आम्हाला माहित नाही ना, एकट्याला येणारच का असं वाटतंय काय नाही हे केलं तर आपलं नुकसान होणार आहे. मला आम्हा लोकांना असं वाटतंय काय जर स्मार्ट सिटी केली तर इथल्या शहरवासीय लोकांचं दिनमान, त्यांचे रस्ते मोठे होणार आहेत, तिथे वॉटर ट्रान्सपोर्टेशन होणार आहे.
महापौर महोदय, महापौर महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर.
सन्माननीय सुतार साहेबांनी आता सामनामधला अग्रलेख वाचून दाखवला आणि स्वतःच आणि बाकीच्या लोकांच्या स्वतःच्या मनाचं समाधान करून घेतलं का बाबा असंच होईल असंच होईल. पण इमोशनल बोलून पेपर वाचून प्रॅक्टिकल गोष्टी चेंज होत नाहीत.
वा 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 वा.
ज्या गोष्टीला पैसे लागणार,
अरे पेपर बंद करून ठेवा, पेपर बंद करून ठेवा. पेपर कुणी काढला?
त्याचा पेपर वाचला चालतंय.
साहेब साहेब ज्या गोष्टीला पैसे लागणार ती गोष्ट पैशानीच येणार. आजच्या तारखेला आजच्या तारखेला माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं कंपॅरिझन आणि ह्या महानगरपालिकेचं कंपॅरिझन करणे म्हणजे खूप हुशार आहेत माझे मित्र. त्यांचा बजेट तीस हजार कोटीचा आहे, ते कशाला यांच्या पन्नास कोटी घेऊन आपलं तिथे देतील सर्व. तुम्ही द्या ना त्याला जास्ती पैसे, welcome करतील, या आमच्याकडे या, करा आमची. साहेब, इकडे इकडे अशी परिस्थिती आहे का आपल्या पालिकेला डबघाईला आणलेला आहे, तिकडे अशी परिस्थिती नाही आहे. नाही, तिकडे तशी परिस्थिती नाही आहे. काय लोक बोलतील घ्या आमचे घ्या, त्यांना साहेब त्यांना पन्नास कोटी शंभर कोटी पाचशे कोटींनी काय नाही होणार. काय होणार मुंबई महानगरपालिकेचा तेवढ्याशा पैशांनी? ते कशाला यांच्या सिटी अक्सेप्ट करतील, यांच्या कंडिशन अक्सेप्ट करतील? तेव्हा <clears throat> ह्या सिटीला आणि त्या सिटीला <clears throat> compare करणं नाही, सर्दीमुळे त्रास होतो साहेब. <clears throat> आणि दे ना ते पाणी, घे ना
सन्मान
पाणी प्यायला पडते. घेतलं साहेब, आता ह्या ज्या आपल्या शहरामधल्या सर्व वाईट आणि त्रासदायक गोष्टी आहेत त्या जर दूर होणार असत्या, त्याच्यासाठी आपल्याला फंड्स मिळणार असते आणि सिटीचा कायापालट होणार असता, तर आपण त्याला का नामंजूर करायला पाहिजे? म्हणजे जे आता मी मगाशी बोललो, आता फॉर एक्झाम्पल साठी बोलतोय मी, कोणा व्यक्तीचं नाव घेत नाही. जर गावठाणाची गावाची परिस्थिती एवढी गलिच्छ आणि घाण आहे तर सिंपल आपल्या डोक्यात असा विचार येतो ना, हे आतापर्यंत हे सुधरवू शकले नाही, मग पुढे काय सुधरवतील? तर द्या ना कोणाला तरी स्मार्ट सिटीचं मेकओव्हर करायला चान्स, त्यांना द्यायचंच नाही. ही कोणती वृत्ती आहे? नाव घेतलं ना आता तुमच्या गावाचं नाव घेतलं मी साहेब. साहेब
अरे एफ एस चा अभ्यास आहे, याचा अभ्यास करा जरा.
साहेब साहेब एक गोष्ट लक्षात घ्या साहेब, तुम्ही साहेब
गावठाण घेतलेला आहे का, झोपडपट्टी घेतलेली आहे का बघा ना. अरे काय बोलताय मग?
सन्मान्य पाटकर साहेब, झालं आपलं बोलून?
अरे मग हे बोला देत नाहीत मला.
ठीक आहे, बसा.
साहेब बसा ना. साहेब एक मिनिट लक्षात घ्या. आता हे जे गाव होतं ते गाव एवढंच होतं, गावाची परिस्थिती काय तुम्ही बघितली नाही, तर गाव राहिलाय का आता?
सन्मान्य पाटकर साहेब,
ना साहेब, आता आता तुम्ही विचार करा साहेब.
आपली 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 भूमिका समजलेली आहे.
नाही साहेब, मला
भोईर साहेब बोला. द्वारकानाथजी भोईर साहेब बोला. बसा बसा बसा, आपण बसा बसा बसा, आता नाही.
साहेब मला दोन मिनिटं द्या, दोन मिनिट.